सावर रे मना भाग-2. डोक्याला बांधलेला कपडा आणि कमरेवर हात ठेवून तो समाधानाने त्याने आतापर्यंत केलेली मेहनत बघतच होता. काही दिवसांपूर्वी हा मळा कॉफीच्या फुलांनी बहरलेलाच होता. थोड्या दिवसात आता समोर त्याचे चेरीच्या बियांमध्ये रूपांतर झालेलंच होतं आणि आता त्याची छाटणी करून तो जमा झालेल्या बिया बघत होता. त्याचा चॉकलेटचा मळा. हो, चॉकलेट. त्याच्यासाठी तो चॉकलेटचाच मळा होता. कारण त्याचे आप्पा म्हणजे त्यांचे वडील तो लहान असताना म्हणजे 10 वर्षांचा असताना मळ्यात घेऊन यायचे आणि त्याला बोलायचे की पार्थ, हा आपला चॉकलेटचाच मळा आहे, त्याला आपण खूप वाढवायचं आहे. पार्थ म्हणाला, पण आप्पा चॉकलेट कुठे आहेत? तसे ते गालात हसले. हे बघ इकडं. ते त्याला पानांना आलेल्या चेरी सारख्या बिया हाताला पकडून दाखवू लागले होते. हे बघ, हे काय आहे? तसा तो बघू लागला आणि निरागसपणे, मला नाही माहिती आप्पा, हे बेरी आहे. हे आता तुला ग्रीन दिसत आहे ना, थोड्या दिवसांनी तुला हे येल्लो आणि नंतर लाल, मग चॉकलेटी दिसतीलच. मग त्याला आपण चेरी बीन्स बोलूया. तसा पार्थ अगदी निरखून ती बी बघायला लागलाच होता. अप्पा, पण चॉकलेट कुठे आहेत? तो होताच लहान, मग त्याचा प्रश्न देखील तसाच निरागसच होता. तसे त्याचे अप्पा थोडे हसून म्हणाले, पार्थ, तू लहान आहेस ना, जेव्हा तू मोठा होशील ना तेव्हा तुला समजेलच की, आणि तेव्हा तू याला चॉकलेटचा मळाच बोलशील. अप्पा त्याचा हात पकडून मळ्यातून परतीच्या मार्गांकडे निघालेलेच होते. त्याला ते क्षण आठवले. त्याने डोळे बंद केले आणि आभाळांकडे बघत पार्थ म्हणाला, मिस you आप्पा. त्यांच्या डोळ्यातून एक थेंब गालांवर आला. थोड्या वेळाने त्याने डोळे उघडले आणि पुन्हा समोर लांबवर बघू लागला. तर हा आहे पार्थ. उंच धिप्पाड, उभा पण लक्ष वेधणारा चेहरा. केस देखील काळेच होते. मानेपर्यंत हाफ शर्ट आणि त्यावर पॅन्ट. खूप गोऱ्या वर्णाचा होता तो, अगदी मदनाचा पुतळा जसा. त्यालाही कारण त्याचे आप्पा वैजीनाथ, त्यांची आई नंदा या रंगाने सावळ्या होत्या. नंदा हा कर्नाटकच्या होत्या. वैजीनाथ आणि त्यांचा प्रेमविवाह झालेलाच होता. वैजीनाथ खूप महत्त्वाकांक्षी आणि प्रेमळ स्वभावाचे होते. त्याचे आई वडील ते लहान असतानाच वारलेलेच होते. त्याचं मुंबईमध्ये एका अग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये नोकरी करत होते. त्या संदर्भात एकदा ते कर्नाटक आणि तेथील मळांना भेट द्यायला म्हणून गेलेले होते. पण स्वतःची मोठी भेट घेऊन मुंबईला आले, त्या म्हणजे नंदा. वैजीनाथ सावळ्या नंदाच्या प्रेमात पडलेलेच होते आणि खूप गोष्टींना सामोरे जाऊन ते नंदासोबत लग्न करून मुंबईला आले होते. मुंबईला राहून आणि कृषी विभागातील सर्व गोष्टी त्यांनी आत्मसात केलेल्याच होत्या.
त्याच एका वर्षांनी दोघांनी कर्नाटकमध्ये जाण्याचा निर्णय घेतला होता. तेव्हा नंदा गरोदर देखील राहिलेल्याच होत्या. कर्नाटकमध्ये येऊन त्यांनी नंदाच्या वडिलांकडून जमीन खरेदी केली. कॉफीच्या शेतीची माहिती असल्यामुळं त्यांची प्रगती खूप झालेलीच होती आणि त्यांच्या जीवनात आनंद आला. पार्थचा जन्म झाला. हळूहळू दिवस पुढे सरकतच होते. वैजीनाथ खूप मेहनत घेत होते. नंदा देखील त्यांना मदत करतच होती. त्यांचा जन्मच कर्नाटकमध्ये झाला असल्यामुळं आणि त्यांच्या वडिलांचा देखील कॉफीच्या शेतीत मिळकत असल्याने नंदांना त्याबद्दल बरीच माहिती होती. अशीच भरभराट होत असताना त्यांनी स्वतःचं घर घेतलं. पार्थ 8 वर्षांचा झाला तेव्हा त्या घराचं रूपांतर बंगल्यांमध्ये झालं होतं. त्यांची कॉफीची मळे होतीच, पण त्यांनी कॉफीची छोटी फॅक्टरी देखील उभी केलीच होती, जी उभी करताना आधी त्यांना खूप अडचणी आल्या होत्या. त्यातून देखील वैजनाथ बाहेर पडले आणि काही गावातल्या लोकांची मदत घेऊन फॅक्टरी उभी केली. असे दिवस सरकत होते. पार्थ 10 वर्षांचा झाला होता. तो खूप हुशार होता. वैजनाथवर त्याचा खूप जीव होता. दिवसभर अप्पा अप्पा करून त्यांच्या मागे प्रश्नांचा भंडीमार असायचाच. वैजनाथ महाराष्ट्रीयन आणि आई कन्नड असल्यामुळं पार्थला दोन्ही भाषा अवगतच होत्या. असे एक दिवस, अप्पा मी येतो मुंबईला, पार्थ रडून बोलत होता. नंदा त्यांना समजावत म्हणाली, हट्ट करू नकोस बाळा, ते लगेच येतील की. पार्थ रडत वैजनाथकडे गेला आणि नंदाकडे बघून बोलला, अम्मा मी आप्पाला त्रास देणार नाही ग. मग वैजनाथने त्याला मिठी मारली, एक साईडने जवळ घेतले. पार्थ, तू मुलींसारखा का रडत आहेस रे? तू तर माझा हुशार आणि ब्रेन मुलगा आहेस ना. आता मी सांगतो ते नीट ऐक. वैजनाथने त्याला बाजूला असलेल्या सोफ्यांवर बसवले आणि ते त्यांच्या बाजूला बसले. आता मी येथे 4-5 दिवस नसणार आहे बाळा. मग तुझ्या अम्माजवळ कोण राहणार? ती एकटी राहिली तर घाबरणार ना. मग तू अम्माची काळजी घ्यायचीस, तिला त्रास द्यायचा नाही, तिचं ऐकायचं, ती म्हणेल ते करायचं. वैजनाथ त्यांच्या डोक्यांवर हात फिरवत बोलत होते. पार्थ अगदी शहाण्या बाळांप्रमाणे त्यांचं ऐकतच होता. आपले डोळे पुसून नाकवर ओढत होता. नंदा देखील भावूक झालेल्याच होत्या. वैजनाथ खूप वर्षांनी मुंबईला चाललेले होते, तेही नंदापासून पहिल्यांदाच दूर आणि आपल्या लाडक्याला सुद्धा सोडून. त्यांची कॉफी मुंबई सारख्या ठिकाणी प्रसिद्ध करणे हे त्यांचं खूप मोठं स्वप्न होतं. त्या संदर्भात ते निघालेलेच होते. मग तू ऐकणार ना, रडणार नाही ना? प्रॉमिस? वैजनाथनी पार्थसमोर हात केला. पार्थ म्हणाला, प्रॉमिस अप्पा. पार्थने त्यांच्या हातांवर हात दिला.
आणि त्यांच्या मिठीत शिरला. नंदा देखील आनंदाने त्याच्याकडे बघू लागल्या होत्या. पण त्या दिवशी वैजनाथ गेले ते कायमचेच गेले, पुन्हा न दिसण्यासाठी. मुंबईत पोचता 3 दिवसांनी नंदाला फोन आला की तिकडं त्यांचा फोन पडलेला आहे, त्यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे, पण त्यांचा श्वास चालत नाही आहे, तरी पण ती त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जातच आहे. हे ऐकून नंदाच्या हातातला फोन तसाच खाली पडला. खूप मोठं दुःख कोसळलेलं होतं नंदांवर. तिच्या माहेरच्या माणसांनी तिला सावरलं. पार्थ पण खूप रडत होता. नंदा देखील पार्थकडे बघून तिने स्वतःला धीट बनवलं. हे सर्व मुंबईला निघाले. वैजनाथना मुंबईमध्येच त्यांचा अंत्यविधीचा कार्यक्रम करून नंदांनी आणि पार्थ परत कर्नाटकला निघून आले. नंदाने सर्व दुःख एकटेपणाला बाजूला ठेवून त्यांनी पार्थ, त्याचं शिक्षण आणि फॅक्टरी सांभाळलेलीच होती. पार्थ मोठा होत गेला, पण अप्पाची शिकवण आणि त्यांच्या आठवणी घेऊन पार्थने आपले शिक्षण पूर्ण केले. खूप मेहनत घेतली आणि आता त्याने अप्पाचं स्वप्न पूर्ण केलेलंच होतं. तिचं कॉफी मुंबईत आणि बाहेर देखील विकली जातच होती. त्याच्या चेहऱ्यांवर समाधान दिसत होतं. का नाही दिसणार? त्यांची स्वतःची जमीन होती ती. कामगार असून पण तो स्वतः मेहनत घेऊन करत होता तो, आणि त्या मेहनतीचं फळ देखील समोर आलेलंच होतं. त्याचा स्वभाव देखील वैजनाथसारखाच होता, शांत पण प्रेमळ. पण जर कामात कोणी चुकी केली की मग समोरच्याचं काही खरं नाही. थोडं पाणी पिऊन त्याने पुन्हा छाटणी करायला सुरुवात केली आणि थोड्या अंतरावर त्यांच्यासोबत आलेल्या कामगारांना उद्देशून पार्थ म्हणाला, अजून अर्धा तास, मग बसा तुम्ही. तो म्हणाला तसं त्यांच्या थोड्या अंतरावर असलेल्या कामगाराने हात दाखवून हो असे म्हटले. त्या छाटणीचं बऱ्याचपैकी काम होतच आलेलं होतं. तितक्यातच एक लांबून आवाज आला. मुंबईकडे संगीताताईंना लग्नाला नकार देऊन स्वरा खाली बाबांना बघायला गेली होती. स्वरा नकार देऊन गेल्यावर संगीताताई तिच्या पाठमोऱ्या आकृत्यांकडे रागाने बघतच राहिल्या. तेवढ्यातच हुंदडायला गेलेली संध्या आली. संध्या म्हणाली, मम्मे, त्या दुसऱ्या मजल्यावरच्या अंकिताने नवीन स्कूटी घेतली ग, किती मस्त आहे ना, आपण पण घेऊया. संध्या अगदी खुश होत सांगत होती. संगीता म्हणाली, तू एक काम कर, घरात जे काही सामान आहे ना बाहेर जाऊन विक आणि आण तुझी स्कूटी. संगीताताई चिडत म्हणाल्या होत्या, एक पनवती घरी येणाऱ्या पैशाला लाथाडून गेली आणि तुला स्कूटीचं पडलं आहे. आपल्या आईला इतकं चिडलेलं बघून संध्या म्हणाली, मम्मी, तुला काय झालं गं? इतकी का चिडली तू माझ्यावर? तूच बोलली होतीस ना तिचं लग्न जमलं तर आपली परिस्थिती सुधारेल म्हणून. मग मी स्कूटी. तिचं बोलणं अर्धवट तोडत संगीता म्हणाली, कसलं लग्न? ती बघ आताच सरळ लग्नाला नकार देऊन गेली. संगीता चिडत बोलत होत्या. संध्या म्हणाली, मग आई मी काय म्हणते? संध्या आईच्या अजून जवळ जात, त्या अशोक सरांच्या मुलाशी माझं लग्न झालं तर बरं होईल ना? तसंच संगीता ताई तिला खाऊ की गिळू या नजरेने बघायला लागल्या होत्या. आपल्या आईला असं बघताना बघून ती समजून गेलेलीच होती, आई आता पुन्हा चिडलेली आहे. संगीता म्हणाली, अगं मूर्ख मुली, अशोक सरांच्या मुलाला स्वरा आवडलेली आहे, तू नाही ग. संगीता 2 दिवसांपूर्वी जे झालं ते संध्याला सांगू लागल्या होत्या. 2 दिवसांपूर्वी अमीरला काही करून स्वराला मिळवायचंच होतं आणि म्हणून तो अशोक सरांच्या नजरेत चांगला वागण्याचा प्रयत्न करू लागला होता. एक दिवस त्याने अशोक यांना स्वरासोबत लग्न करायचं असल्याचं सांगितलेलं होतं. अशोक सरांना देखील अमीरमध्ये बदल जाणवत होता. त्यांनी विचार केला की अमीरच्या जीवनात स्वरा येण्याने तो सुधारत असेल तर हे लग्न झालं तर अमीर पूर्णपणे माणसातच येईल, त्याला स्वतःच्या जबाबदाऱ्या समजतील. मग काय, अशोक देखील या लग्नाला तयारच झाले होते. म्हणून त्यांनी एक दिवस स्वराच्या आईबाबांना भेटण्याचा निर्णय घेतला आणि ते आले होते भेटायला. स्वराचं घर चाळीतील घर असल्याने सकाळ संध्याकाळ दरवाजा उघडाच असायचा. अशोक म्हणाले, आत येऊ का? संगीता जेवणाच्या ओट्यांकडे काहीतरी करत असतात त्यांना दरवाजातून आवाज आला. त्यांनी पुढे येऊन पाहिलं तर कोणीतरी पॉश कपडे घालून उंच गोरा माणूस उभा होता. संगीता म्हणाली, कोण तुम्ही? कोणी हवं आहे का तुम्हाला? स्वराची आई पदराला हात पुसत दरवाजात आल्या होत्या. अशोक म्हणाला, नमस्कार, मी अशोक वाघमारे. स्वरा आमच्या ड्रीम कॅफेमध्ये काम करते ना, तिथला मालक. अशोकने हात जोडत अभिवादन केले त्यांना. तर इतका श्रीमंत माणूस आपल्या दरवाजात आलेला आहे आणि तो कॅफेचा मालक आहे हे ऐकून संगीता गोंधळून गेली होती. त्यांनी स्वतःला सावरलं. संगीता म्हणाली, या ना आत, या बसा. त्या सोप्यांकडे हात करत म्हणाल्या होत्या. अगं बाई, नुसता पसारा करून जातात त्या मुली. संगीता सोप्यांवर असणारा पसारा आवरत त्यांना बसायला करून बोलल्या होत्या. अशोक येऊन बसले. तशा संगीताताई पाणी घेऊन आल्या होत्या. अशोकने पाणी पिऊन ग्लास त्यांच्याकडे दिला. अशोक म्हणाले, मला थोडं महत्त्वाचं बोलायचं होतं. स्वराचे बाबा दिसत नाही आहेत, त्यांना देखील बोलवून घेता का जरा? इतक्या मोठ्या माणसाला आपल्याशी काय बोलायचं असेल असा विचार करतच पाण्याचा ग्लास त्यांनी टेबलवर ठेवला.
संगीता म्हणाली, स्वराचे बाबा, त्यांचं कसं आहे ना, मुली बाहेर पडल्या की ते घरात थांबत नाही, त्यांना कंटाळा येतो, मग बसतात बाहेर गप्पा मारत मित्रांशीच. तुम्ही बोला ना, काय बोलायचं होतं तुम्हाला, तुम्ही बोलू शकता. संगीता म्हणाली. संगीताताई शांतपणे म्हणाल्या तसे अशोकरावांनी मान हलवत अशोक म्हणाला, माझा मुलगा अमीर, त्याला तुमच्या स्वरासोबत लग्न करायचं आहे. त्यासाठी मी लग्नाचा प्रस्ताव घेऊन आलेला आहे तुमच्याकडे. हे ऐकून आधी तर संगीता भुयावर करत गोंधळल्याच होत्या आणि मग मनातच खुशसुद्धा झाल्या होत्या. संगीता म्हणाली, आहो साहेब, हे काय बोलताय तुम्ही? आम्ही कुठं आणि तुम्ही कुठं? त्या उगाच बोलायचं म्हणून बोलत होत्या. अशोक म्हणाले, तुम्ही असा विचार करू नका ना ताई, हे लग्न झालं तर मला देखील खूप समाधान वाटेल. तुमची स्वरा खूपच लाघवी आणि प्रेमळ स्वभावाची आहे, खूप सुंदर स्वभाव आहे तिचा. संगीता म्हणाली, हो साहेब, पण मला स्वराच्या बाबांशी बोलावं लागेल आणि स्वरासोबत देखील. संगीता उगाच सभ्यपणाचा आव आणत म्हणाल्या होत्या. अशोक म्हणाले, ठीक आहे ना, तुमचं म्हणणं देखील बरोबरच आहे. तुम्ही बसून ठरवा आणि मग मला काय तो तुमचा निर्णय सांगा. हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. असं बोलून अशोक उठले आणि एक कार्ड संगीताताईंच्या समोर केला. यावर कॉल करून मला पुढचं कळवा, येतो मी. अशोक नमस्कार करून निघून गेले. संगीता संध्याला सर्व सांगतच होत्या. संध्या म्हणाली, पण मम्मी, तू त्यांना सांग ना की स्वरा दीदीला लग्नाला नाही म्हणत आहे म्हणून. मग तू त्यांना माझ्याविषयी विचार ना. संगीता मनातच म्हणाली. तर आपल्या मुलीला इतकं सांगून सुद्धा पण मूर्खांसारखी बोलताना पाहून त्यांनी तिच्या पाठीवर धपाटा देत म्हणाल्या, अगं मूर्ख मुली, त्यांच्या मुलाला स्वराशी लग्न करायचं आहे, तुझ्याशी नाही. त्या तिच्यावर खेचकावत म्हणाल्या होत्या आणि त्या पुन्हा किचनमध्ये ओट्यांकडे जात होत्या. तू जा खालून बाबांना घेऊन ये, मी बोलते त्यांच्याशी, काय बोलायचं ते, ते समजावतील तिला, म्हणत पुन्हा त्यांचं आवरू लागल्या. स्वरा देखील खाली चंद्रकांत म्हणजे तिच्या बाबांना बाहेर बघायला गेलेलीच होती. चाळीच्या मध्यभागी असलेली जागा जिथे सार्वजनिक कार्यक्रम राबवले जाते अशा एका बाजूने बसायला लाकडी बाकडे होते. चाळीतील माणसं आणि त्यांचे गप्पा सत्र तिथेच चालायचे. स्वराचे बाबा चंद्रकांत देखील एका बाकड्यांवर बसून गप्पा मारत बसले होते. त्यात गोसावी काका होते. चंद्रकांत म्हणाला, अरे मग किती वर्षांनी येणार तो गोसावी म्हणाला. आता त्याला पूर्ण कोर्स करायचा आहे म्हटल्यावर 3 वर्ष पकड ना धरून. स्वरा त्यांच्या जवळ येत, कसले 3 वर्ष काका? गोसावी म्हणाले. अरे स्वरा बेटा, कधी आलीस तू कॅफेतून? स्वरा म्हणाली, काका मगाशीच. स्वरा त्यांच्या बाजूला बसत. चंद्रकांत यांचं लक्ष स्वरांच्या डोळ्यांकडेच होतं, जे रडल्यासारखे दिसत होते त्यांना. तिला समजत होतं बाबा तिच्याकडे बघत आहेत म्हणून. स्वरा म्हणाली, पण काका तुम्ही 3 वर्ष कोणाबद्दल बोलत होतात? ती त्यांची नजर चुकवत इकडे तिकडे बघत म्हणाली होती. गोसावी म्हणाले, अगं बेटा, त्याला पुण्यातून एका कंपनीतून करिअर करण्याची संधी आलेली आहे. तिथे 3 वर्ष ट्रेनिंग असेल आणि मग त्याला चांगल्या कंपनीत जॉब देखील मिळेल. स्वरा म्हणाली, शरद पुण्याला जात आहे का? मला नैना काहीच अशी बोलली नाही. स्वरा विचार करतच म्हणाली होती. गोसावी म्हणाला, अगं बेटा, ती तुला ते सांगायला गेली होती, तुला बोलली नाही का ती? तसं तिला आठवलं की नैना तिला बाहेरच भेटलेलीच होती, जेव्हा ती नुसतीच कॅफेतून येऊन घराच्या बाहेर उभी होती. स्वरा म्हणाली, मी भेटले तिला नंतर. संध्या म्हणाली, बाबा चला, आईने तुम्हाला बोलवलेलंच आहे. नुसतीच खाली आलेली संध्या म्हणाली होती. तसं स्वराचे बाबा काठी पकडून उठले. गोसावी म्हणाले, तू जा चंद्रकांत, मी जरा येथेच फेरफटका मारून येतोच. गोसावी काका देखील उठत म्हणाले होते. चंद्रकांत म्हणाले, हो हो, तू ये जाऊन, मी येतो. चंद्रकांत असं बोलत काठी टेकवत चालू लागले. जिनाकडे आल्यावर चंद्रकांत म्हणाला, संध्या तू जा, दीदी येईल मला घेऊन. तशी संध्या त्या दोघांकडे बघून निघून गेली. चंद्रकांत म्हणाला, स्वरा इकडे बघ. तशी स्वरा काचरत त्यांच्याकडे बघू लागली. तू रडली आहेस का बाळा? काय झालं? कोणी काही बोललं का तुला? कॅफेत सर्व ठीक आहे ना? चंद्रकांत तिला एकांवर एक प्रश्न विचारू लागले होते. स्वराला संगीताचं मागून बोललेलं बोलणं बाबांना सांगायचं नव्हतं, उगाच ते त्रास करून घेतील म्हणून. तिने लग्नाचा विषय पुढं केला. बाबांना काहीतरी कारण सांगणं गरजेचंच होतं. स्वरा म्हणाली, ते मगाशी आईने लग्नाचा विषय काढला होता ना, म्हणून मग मला रडायला आलं. तुम्ही चला ना, जास्त विचार करू नका. स्वरा पुन्हा त्यांचा हात पकडत त्यांना जिन्याकडे वर चढवण्यास म्हणाली होती. तसे चंद्रकांत पुढं काही बोलणार तेवढ्यातच मागून मागून आवाज आला. चंद्रकांत आणि स्वरा दोघेही समजून गेले कोण असेल ते. कर्नाटकमध्ये इकडे कॉफी बियांची छाटणी होत असताना पार्थला लांबून आवाज येतो. संदीप म्हणाला, पार्थ. त्याने मागे वळून पाहिलं तर संदीप, त्यांचा मित्र, धावतच खाली त्याच्या जवळ येत होता. हे ऐकून त्याने हातात असलेलं काम तसंच सोडलं आणि डोक्याला असलेला कपडा काढत मळ्यातून तशाच वस्तीकडे धावत सुटला.
पार्थचा बंगला एका बाजूला वस्तीपासून थोड्या अंतरावरच होता, पण त्यांचा जन्म तिथेच झाला असल्यामुळं संदीप आणि शुभम त्याचे बालपणीचे मित्र बनलेलेच होते. पार्थ बंगल्यावर राहायला गेला असला तरी त्याची मैत्रीण शाबूतच होती. अगदी जीवाला जीव लावणारे मित्र होते ते. त्या संदीपचं खूप अंतरंगी होता. पार्थच्या मागून संदीप देखील त्यांच्या मागे धावत सुटला. इकडे वस्तीवर तुला सांगितलं होतं माझ्या बहिणीच्या मागे लागू नकोस, तरी तू ऐकलं नाहीस, असं बोलून अण्णाला बुक्क्यांनी मारू लागला होता. तेवढ्यातच जमा झालेली तमाशा बघणारी व्यक्तीतील वस्तीतील लोक बाजूला होऊ लागले, कारण तो धावतच असा आला होता. अण्णा 55 वय असलेले नावाजलेले गृहस्थ, पण वय जरी असले ना तरी तगडे आणि ताठ होते. त्यांचा मद्यपानाचा व्यवसाय असल्यामुळं श्रीमंती माणसांमध्ये त्यांचं नाव मोडलेलंच होतं, पण त्यांचं व्यक्तित्व भाईगिरीचमध्ये होतं. त्यामुळं नेहमीच मागे त्यांचे चेले फिरत असायचे. पार्थ पुढं होऊन अण्णाला थांबवायला गेला. त्याला आलेलं बघून अण्णाचे चेले ते शांतच होते, कारण ते पार्थला चांगलं ओळखत होते. अण्णा, सोड त्याला. त्याने अण्णाला मागून पकडून शुभमपासून बाजूला केलं. शुभमकडे पाहिलं. शुभमचा ओठ सुजलेला होता आणि केस विस्कटलेले होते. कपडे देखील चुरगाळलेलेच होते. पार्थला वाईट वाटलं त्याला असं बघून. शुभम म्हणाला, नाही पार्थ, साला माझ्या मुलीच्या मागे लागतो, मी सोडणार नाही त्याला. अण्णा पुन्हा शुभमकडे धावू लागला. तसं पुन्हा पार्थने अण्णाला पकडून ठेवले. मी समजावतो त्याला, तो पुन्हा असं करणार नाही. पण पार्थ काहीतरी विचार करून म्हणालाच होता. अण्णा शांत तर झाला होता, पण पार्थच्या पण ऐकून अण्णा त्याच्याकडे बारीक डोळे करून प्रश्नचिन्ह घेऊन बघू लागला होता. तुझ्या मुलीला देखील विचार ना, या तिचं काय मत आहे ते. तेही सर्वांसमोर. हे सर्व ऐकताच आजूबाजूला असणारा जमाव एकमेकांसोबत कुजबूज करू लागला होता. सर्वांना माहीत होतं अण्णा पार्थला खूप मानत होता, कारण पार्थ होताच तसा बांधून ठेवणारा. पण आता पुढं काय होणार असा विचार करत सर्व बघत होते. अण्णाने पार्थच्या बोलण्यांवर काहीतरी विचार करून त्यांच्या चेल्याला आपल्या मुलीला बोलवायला पाठवलेलंच होतं. आता जमावांमध्ये अजून उत्सुकता वाढली होती. थोड्या वेळात अण्णाची मुलगी आणि बायको तेथे आले. दोघींच्या चेहऱ्यांवर भीती दिसत होती. अण्णाची मुलगी मान खाली घेऊन घाबरून उभी होती आणि तिची आई तिला सांभाळत होती. अण्णा आपल्या मुलींसमोर येऊन उभा राहिला. वैशाली, या मुलीचा आणि तुझा काय संबंध आहे? अण्णा शुभम जिथे उभा होता ना तिथे हात करत म्हणाले होते. आता वातावरण अगदी शांत झालेलं होतं. वैशालीने मान वर करून आधी आपल्या वडिलांकडे पाहिलं आणि एका बाजूला उभा असलेल्या शुभमकडे बघत होता.
ज्याचा अवतार बघता तिला खूप रडू येत होतं. शुभम तिला खूप विश्वासाने तिच्याकडे बघत होता. पार्थने त्यांच्या खांद्यांवर हात ठेवून दाबून त्याला धीर दिला. वैशाली घाबरत स्वतःला हिंमत दिली आणि आईचा हात घट्ट पकडून वैशाली म्हणाली होती, माझं शुभमवर प्रेम आहे. वैशालीचं बोलणं ऐकताच अण्णाच्या मुठी आवळल्याच गेल्या. ते वैशालीकडे रागाने बघत होते. तसा पार्थ अण्णाच्या बाजूला येत शुभमला देखील बाजूला घेऊन आला. पार्थ म्हणाला, अण्णा, दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे आणि शुभम हा चांगला मुलगा आहे, कमवतसुद्धा आहे. एवढ्या वेळात शुभमचे आई वडील देखील तेथे आले होते. संदीप त्यांना घेऊन आलेलाच होता. शुभमचे आई वडील म्हणाले, अण्णा, आम्ही वैशालीला मुलींप्रमाणे ठेवू, तुम्ही कृपया या नात्याला होकार द्या. शुभम आई वडील अण्णा जवळ येत अण्णाने सर्वांकडे आणि मग पार्थकडे पाहिलं. आता आपल्या मुलीकडे पाहून त्याने काहीतरी विचार नक्कीच केला. अण्णा म्हणाले, ठीक आहे, मी या नात्याला होकार देतो, पण तुला माझ्या दुसऱ्या मुलींसोबत लग्न करावे लागेल. अण्णा पार्थकडे बोट दाखवून म्हणाले होते. पुन्हा कुजबूज सुरू झाली. शुभम, संदीप सर्व हे ऐकून काळजीने पार्थकडे बघू लागले होते. पार्थ देखील थोडा वेळ स्तब्ध झाला, कारण हा निर्णय मोठा होता आणि शुभमचं काय हाच विचार त्याच्या डोक्यात फिरत होता. त्याला खूप विचार करून हा निर्णय घ्यावा लागणारच होता. तो विचार करतच होता. तेवढ्यातच एक वयस्कर, केस आंबाड्यात बांधलेले, अर्धे पांढरे, गोल साडी नेसलेली सावळीशी बाई समोर आली. वय 50च्या पुढे असेलच, तरी चेहऱ्यांवर तेज दिसत होतं. ए अण्णा, काहीही बोलू नकोस, माझ्या मुलाला तुझ्या जाळ्यात फसवू नकोस. त्या नंदाच होत्या ज्या अण्णासमोर ओरडत होत्या, पार्थची आई. तर आपल्या आईला म्हणजे नंदा यांना मध्ये आलेलं बघून त्याने रागाने संदीपकडे पाहिलं. तसा संदीप पार्थकडे दात काढून पाहू लागला होता. अण्णा देखील नंदाचे बोलणे ऐकून चिडत काही बोलणार, त्यातच आपली आई सर्व ठीक मी करत असताना सर्व सिच्युएशन बिघडेल हा विचार त्याच्या मनात येतच होता. पार्थने नंदाचा हात पकडला आणि थोडं बाजूला घेऊन गेला. पार्थ म्हणाला, अम्मा, मी हे सर्व ठीक करतो, तू शांत हो आधी. पार्थ नंदा यांच्या दोन्ही खांद्याला पकडत बोलत होता. नंदा म्हणाली, हे बघ, मी सांगून ठेवते, त्या भटक भवानीला मी माझी सून करून घेणार नाही आहे. त्या गुस्सात बोलत, तू लग्न केले तरी ती माझी सून होणार नाही. तसे त्याच्या मागेच येणाऱ्या संदीपने नंदा याचे बोलणे ऐकले आणि हसायला लागल्या होत्या. पार्थ आणि नंदा त्यांच्याकडे भुवया आकसून पाहू लागले होते. त्यांना तसं पाहताना बघून संदीपने आपली बत्तीशी बंद केली. ते म्हणजे, अम्मा, पार्थचं लग्न झालं तिच्याशी तर ती तुझी सूनच होणार ना.
जरी तू नाही बोललीस ना तरी. आणि पुन्हा हसू लागला. पार्थ आणि नंदाने त्यांच्याकडे बघत त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले. संदीप लुडबुडू करू नये म्हणून तो पार्थ म्हणाला, अम्मा तुला माझ्यावर विश्वास आहे ना? तू शांत राहा आधी, मी सर्व ठीक करेल. पार्थ नंदा यांना शांत करत म्हणाला होता. आणि मग संदीपकडे पाहिले तर तो भुवया वर करून ते काय बोलत आहे ते ऐकत होता. त्याला काही समजले नाही. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.